कोंपरगाव तालुक्यातील चासनाळी येथील शिवनाथ कांबळे नामक व्यक्तीचे घरकुल काही स्थानिक लोकांनी जाणून बुजून अडवणूक केलं असून ही एक अन्यायकारक बाब आहे या अनुषंगाने आजपर्यंत सहा वर्षापासून या कुटुंबाला गावातील स्थानिक काही लोकांनी तसेच शासकीय कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शासकीय रमाई घरकुल योजनेपासून वंचित ठेवले होते ही बाब मंगेश आवताडे यांना माहीत झाल्यानंतर त्यांनी या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण लावले होते या उपोषणासाठी प्रमुख पदाधिकारी महिला जिल्हा मंगलाताई संघटक सागर भाऊ गांगुर्डे तालुका अध्यक्ष अविनाश भाऊ कांबळे तालुका संघटक वाल्मिक भाऊ गायकवाड फकीरा शिव सोनू आहेर अॅडव्होकेट नितीन पोळ सोनू कांबळे नामदेव पवार कैलास पवार रंगनाथ मरसाळे अमोल गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते हे बेमुदत उपोषण शासकीय कामकाज सुरू होताना सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत कुठलंही अन्न पाणी न घेता कांबळे कुटुंबियांनी केला असता ही वार्ता तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली व समाज बांधव सामाजिक कार्यकर्ते पत्रकार यांनी या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केले असता तात्काळ गट विकास अधिकारी पठारे यांनी विस्तार अधिकारी ग्रामसेवक यांना संबंधित प्रकरणाची येत्या दहा ते पंधरा दिवसात सखोल चौकशी करून तात्काळ जागेची मोजणी ग्रामपंचायतने करून या कुटुंबाला तात्काळ शासकीय घरकुल देण्यात यावे व कायदेशीर न्याय द्यावा अशा आश्वासनाचं पत्र दिल्यानंतर हे उपोषण सोडण्यात आले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी वाल्मिक गायकवाड कोपरगाव आज या ठिकाणी जुलै रोजी कोपरगाव तालुक्यामधील येथील एक ठिकाणी कुटुंब पंचायत समिती समोर या ठिकाणी घरकुलाची मागणी घरकुल आम्हाला घरकुल देण्यात यावे फक्त देण्यात यावे घरकुल आहे ऑलरेडी आलेला आहे आणि यानुसार ते घरकुल आम्हाला आमची जागा आहे आमच्या जागा आहे व देण्यात यावे यासाठी उपसणास या ठिकाणी बसलेलं आहे म्हणून आम्ही सर्व सामाजिक संघटना सर्व सामाजिक कार्यकर्ते मग त्याच्यामध्ये लवली संघटना असेल भाऊ साठे विचारमंच असेल उपागावमध्ये श जे वैचारिक सर्व सामाजिक कार्यकर्ते एकलव्य आदिवासी परिषद आहे बहुजन डायगर आहे सगळे का सामाजिक कार्यकर्ते यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज बसलेलो आहे मागणी करत आहे परंतु तिथील काही स्थानिक लोक राजकीयाच्या मदतीने मदतीने या ठिकाणी यांचं घरकुल यांना भेटू नये या ठिकाणी यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे म्हणून या ठिकाणी जो नंबर आहे या घटनांबरमधील यांना घरकुल या ठिकाणी तात्काळ देण्यात यावे या ठिकाणी आणि जो जो ग्रामसेवक आहे यांनी हलगर्जीपणा केलेला आहे म्हणून जर एक अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार याच्यावरतीसुद्धा तात्काळ या ठिकाणी गुन्हा दाखल करून याला निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी आम्ही सर्व ठिकाणी बसलो आहे आणि जर या ठिकाणी ही मागणी पूर्ण झाली नाही तर येत्या काळामध्ये जो भव्य स्वरूपाचा जो मोर्चा असेल मग तो मोर्चा या पंचायत समितीमध्ये असेल डायरेक्ट सुद्धा याची नोंद घ्यायची आहे आणि मग उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक या कुटुंबासाठी अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा